नमस्कार, मी सायली तुम्हा सर्वांचं खूप मनापासून या व्हिडिओमध्ये स्वागत करते. नेटचं blouse हे शिवायला थोडं डेलिकेट असतं, कारण कापड जे आहे ते खूप नाजूक असतं ह्याचं. तर माझ्याकडे एक blouse शिवायला आलेला आहे ज्याला ऑलरेडी हा गळा दिलेला आहे. ठीक आहे, इथे तुम्हाला थोडी शिलाई दिसते, ती का मारलेली आहे ते मी तुम्हाला सांगते आता पुढे व्हिडिओमध्ये. <clears throat> तर हा तयार गळा आहे, तर हा गळा पुढे घेऊ शकतो किंवा मागे घेऊ शकतो. तर कस्टमरनी मला हा जो गळा आहे तो बॅक साईडला घ्यायला सांगितलेला आहे, कारण बॅक साईडला त्याचा व्यवस्थित लुक येईल असं त्यांचं म्हणणं होतं. पुढच्या साईडला पदर असेल आणि मे बी पदरावर सुद्धा डिझाईन असेल कदाचित, कारण साडी माझ्याकडे नाही आली आहे. तर मागच्या साईडला ही डिझाईन त्यांनी घ्यायला सांगितलेली आहे आणि स्लीवला ही डिझाईन आहे. ठीक आहे, तर स्लीवला सुद्धा सरळ स्टिच न करता असं त्यांनी गोल गोल कटवर्क सारखं स्टिच करायला सांगितलेलं आहे. <clears throat> तर जसं फोटोमध्ये तुम्हाला इमेज दिसते आहे तशा पद्धतीचं blouse त्यांना हवंय. तर आता असे जे तयार गळे असतात त्यांचा प्रॉब्लेम काय होतो की आपल्याला शोल्डरमध्ये प्रॉब्लेम येतो की आता आपण जर डीप नेक असेल तर आपण शोल्डर किती घेतो, 4.5 इंच, पण हे शोल्डर जे आहे 4.5 इंचापेक्षा जास्त भरतं. तर हे 4.5 इंच करण्यासाठी मी इथे एक छोटासा डार्ट आखून म्हणजे शिवून घेतलेला आहे आणि तो डार्ट इथपर्यंतच शिवलेला आहे, इथपर्यंत. म्हणजे काय होतं की आपल्याला शोल्डर जे आहे ते व्यवस्थित इथे मिळून जातं. ठीक आहे, शोल्डर इथे मिळतं आणि मग आपण जसं पुढे आपण आखतो blouse तसं हे आपण blouse हे आखू शकतो. आता हे दुसरं blouse आहे, हे पैठणीवरचं blouse आहे. तर याला सुद्धा रेडीमेड त्यांनी फ्रंट आणि बॅक दिलेला आहे, हा असा पद्धतीने. तर हा जो आहे हा फ्रंट आहे, हा फ्रंट आहे आणि हा बॅक आहे. तर ब्लाऊजमध्ये बघा किती कलर्स आहे, फ्रंटचा वेगळा कलर आहे आणि बॅकचा वेगळा कलर आहे. तर आता याच्यामध्ये काय करायचं, याच्यामध्ये काय प्रॉब्लेम्स येतात, तर यांनी एकतर एक करायला पाहिजे होतं की इथे सुद्धा हा जो कलरची डिझाईन आहे ती इथे पण द्यायला हवी होती. म्हणजे आपल्याला जसं हवं बंद गळ्याचं डीप नेकचं कसंही आपण शिवू शकतो. पण आता त्यांनी ऑलरेडी इथे दिलेला आहे नेक, तर हा नेक किती येतोय ते आपण बघूया. समजा इथून आपण हा मध्यभाग धरला, इथून जर आपण मध्यभाग धरला तर इथून हे शोल्डर येतं संपूर्ण, इथे 6.5 हे शोल्डर येतंय, अंदाजे मी सांगते 6 6.5 शोल्डर इथे येतंय. पण हा गळा एवढा डीप आहे की याला 6 6.5 शोल्डर चालणारच नाही, कारण की एवढं शोल्डर जर घेतलं तर हमखास जो नेक आहे म्हणजे शोल्डर जे आहे ते खाली उतरेल. मग आता अशा ब्लाऊजमध्ये काय करायचं, तर अशा ब्लाऊजमध्ये हे जी मी तुम्हाला ट्रिक सांगितली की इथे तुम्ही हे स्टिच करून घेऊ शकता, असं डार्ट टाकू शकता. इथे सुद्धा तुम्ही तो डार्ट जो आहे तो इथे असा टाकून घेऊ शकता, पण हे तुम्हाला पहिले ट्राय करायचं आहे व्यवस्थित. 5 नंबरची शिलाई टाकून तुम्हाला हा डार्ट इथे टाकायचा आहे आणि मग पाहिजे तेवढं शोल्डर कमी झालं की त्याप्रमाणे तुम्हाला blouse हे आखायचं आहे. अशा पद्धतीचे जे blouse आहेत त्यामध्ये खूप अडचणी येतात आणि त्या अडचणी आपल्याला सॉल्व्ह कराव्या लागतात. जर तुम्हाला हे <clears throat> जमत नसेल, म्हणजे आता हे शोल्डर ॲडजस्टमेंट जर जमत नसेल यामध्ये, तर अजून एक आयडिया अशी आहे की काय करायचं की हे जे शोल्डर आहे, आता आपण हे जे बॅकचं शोल्डर आहे ते मी मोजते की किती आहे आणि तुम्हाला एक आयडिया सांगते त्यावरती. तर हे आहे 12 शोल्डर, ठीक आहे, रेडी शोल्डर आहे 12 इंचाचं. तर जर माझ्यासारखी किंवा 36 इंचापर्यंत छाती असेल तर हे 12 जे शोल्डर आहे ते बंद गळ्याला बसू शकतं. मग तुम्ही काय करू शकता की सेम टू सेम मॅचिंग असं नेट जे आहे ते असं इथे लावून घ्यायचं, जसं तुम्हाला इथे फोटोमध्ये दिसतं आहे. ठीक आहे, हा गळा तर तुम्ही कट करायचा, पण इथे वरती जे आहे ते तुम्ही नेट लावून घ्यायचं आणि बंद गळ्याचा blouse तुम्ही सजेस्ट करू शकतात कस्टमरला आणि डिझाईन सुद्धा छान याची येऊ शकते. त्याचप्रमाणे जे नेट लावणार त्याच्यावरती सुद्धा इथे अशा पद्धतीने जसं फोटोत दिसते तसं तुम्ही मोती, बीड्स, स्टोन असं लेस वगैरे लावून तुम्ही त्याला डेकोरेट करू शकता. जर तुम्हाला अशी अडचण येत असेल की आता बाबा हा डीप नेक आहे, शोल्डर ॲडजस्ट होणार नाही, शोल्डर फॉल होईल, म्हणजे शोल्डर उतरेल, तर मग तुम्ही ही जी ट्रिक मी सांगितली ती यूज करू शकता. दोन ट्रिक सांगितल्या, ते म्हणजे इथे डार्ट बनवायचा आणि दुसरं म्हणजे इथे नेट लावायचं. ठीक आहे, या दोन गोष्टी मी सांगितल्या. पण या दोन गोष्टी सुद्धा जेव्हा तुम्ही डार्ट लावाल तेव्हा तुम्ही 5 नंबरची शिलाई टाकून सॉरी 5 नंबरची शिलाई टाकायची आणि पॅटर्न ठेवून बघायचंय की इथे बसतंय का. जर नसेल बसत तर मग ही दुसरा जो ऑप्शन आहे तो तुम्ही निवडू शकता ह्याच्यामध्ये. ठीक आहे, आणि हे फक्त तुम्ही बॅकला करू शकतात. नेट लावायची जी मी सांगितली पद्धत ते तुम्ही बॅकला करू शकता, फ्रंटला करू शकत नाही. फ्रंटला तुम्हाला ॲज it is जे आहे जेवढा नेक आहे तेवढा घेऊ शकता. आता फ्रंटला बघा किती आहे नेक. फ्रंटला हा नेक खूप जास्त मोठा आहे, जवळपास 9 इंचाचा आहे. एवढा तर आपण कधी घेत नाही, फार फार तर 7 इंचाचा असतो. मग तुम्ही इथून असं हे 7 इंचाचा नेक ॲडजस्ट करून पुढचं blouse हे सॉरी पुढचा गळा जो आहे तो ॲडजस्ट करू शकतात. आता यामध्ये अशा पद्धतीचं blouse आलं की पहिले तुम्ही व्यवस्थित शोल्डर किती आहे, नेक किती आहे, उंची किती आहे सगळं व्यवस्थित मोजल्यानंतरच कस्टमरला तुम्ही सांगायचं आहे की असं असं बसेल. फक्त डोळे झाकून कस्टमरला जसं आहे तसंच मिळेल असं होत नाही, कारण की हे ऑलरेडी प्रिंटेड असतं.
तर याच्यामध्ये थोडंसं आपल्याला ॲडजस्टमेंट करावी लागते, जी तुम्हाला कस्टमरला सांगायची आहे. व्यवस्थित थोडा वेळ द्यायचा, थोडा 2-5 1 मिनटं विचार करायचा की याच्यामध्ये काय ॲडजस्ट होईल आणि मग कस्टमरशी बोलायचं आहे. आता फ्रंट पॅटर्नमध्ये इथे आता मी माझी जी cutting ची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये मी यांना 4 टक्सचं सजेस्ट केलं आहे, कारण तेच याच्यामध्ये जमणार आहे. प्रिन्सेस कट याच्यामध्ये जमणार नाही. दुसरी कुठली पद्धत असेल प्रिन्सेस कटची तर तुम्ही ट्राय करू शकता. ट्राय करताना तुम्हाला पहिले पेपर पॅटर्न बनवायचे आणि ते पेपर पॅटर्न याच्यावर ठेवून बघायचं आहे. पण माझी मेथडचं जे प्रिन्सेस कटचं पॅटर्न आहे ते मी ह्याच्यावर ठेवून पाहिलं, जे मला जमलं नाही, तर मी यांना 4 टक्सचं सजेस्ट केलेलं आहे. मॅक्झिमम आता ज्या तरुण मुली आहेत म्हणजे त्या कटोरीचं blouse शक्यतो घालतच नाही, ते 4 tucks, princess, princess with pad असेच blouse प्रेफर करतात. तर प्रिन्सेस 4 टक्स तुम्हाला सजेस्ट करायचं आहे. प्रिन्सेस बसत असेल तर ठीक आहे, किंवा मग 4 टक्स तुम्ही आरामात याच्यामध्ये घेऊ शकता. 4 टक्सचं सुद्धा तुमच्याकडे ऑलरेडी जर सेम मापाचं जर असेल पॅटर्न तयार कागदाचं, तर हे ते याच्यावर ठेवून बघायचे, त्यांच्याच समोर लगेच ठेवून बघायचं ॲडजस्ट होतं आहे की नाही, आणि त्यांना लगेच हो नाही जे काय असेल ते तुम्ही सांगू शकता. त्याचप्रमाणे इथे तुम्ही 1 टक्सचं सुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं फ्रंट जो आहे तो असा असा फ्लॅट येऊ शकतो थोडासा, जसं कटोरीमध्ये फुगीर किंवा टोक येतं तसं इथे दाबला जाऊ शकतो सिंगल टक्सचा blouse. त्यामुळे शक्यतो सिंगल टक्स नाही, 4 टक्स घेतलं. आता ह्यांचे छातीचं माप आहे 36 इंच आणि छातीचा गोलाकार पण व्यवस्थित आहे आणि बॉडी पण आकारात आहे, म्हणजे कंबर बारीक आहे आणि छातीचा गोलाकार थोडा मोठा आहे. दूध पाजणारी आईचं हे blouse आहे, त्यामुळे हे जे याच्यामध्ये सिंगल टक्स ॲडजस्ट होणार नाही, म्हणजे कम्फर्टेबल होणार नाही, तर यांना 4 टक्सच मी सजेस्ट केलेलं आहे. तर असे जे आहे ऑलरेडी डिझाईनवाले जे blouse असतात, तर त्यामध्ये काय मी तुम्हाला ज्या 2 ट्रिक्स सांगितल्या त्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला बेसिक ब्लाऊजचा कोर्स करायचा असेल तर sayalifashionworld नावाचं जे ॲप आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता, ज्यामध्ये रेकॉर्डेड class तुम्हाला अवेलेबल आहे, बेसिक कोर्स तुम्हाला अवेलेबल आहे, तिथे तुम्ही बाय करू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आधीचे जे व्हिडिओ आहेत म्हणजे ब्लाऊजचा जो free कोर्स मी टाकलेला आहे त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तर तीसुद्धा तुम्ही बघू शकता, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता सुरुवातीला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.